उद्धव ठाकरेंना दंगली घडवायच्या होत्या असा आरोप भाजपचे मंत्री nitesh raneंनी केलेला आहे. केव्हा, कुठे, कशा तारखेनुसार सांगू शकतो असा दावा देखील nitesh raneंनी केलेला आहे. कीर्तिकरांसह मातोश्रीवर दंगलीचं प्लॅनिंग झालं होतं असा गंभीर आरोप nitesh raneंनी उद्धव ठाकरेंवर केला आहे.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
उद्धव ठाकरेला दंगली केव्हा, कधी, कशा घडवायच्या होत्या याच्या तारखानुसार मी सांगू शकतो. मातोश्रीमध्ये कधी कधी बैठक झालेले त्याचे काही माझ्याकडे लोक आहेत जे तेव्हा तिथे उपस्थित होते. कीर्तिकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसं दंगलीची प्लॅनिंग केलेली, तिथे जो I witness होता तो तुम्हाला सांगू शकतो. म्हणून खरं तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता, लोकप्रभामध्ये होता. म्हणून उद्धव ठाकरेला जेवढा आम्ही ओळखतो ना तेव्हा तेवढा संजय राजारामला ओळखत नाही.